आपण पाहत आहात Aavaj 24 news, बुलंद आवाज जनतेचा. पंचायत समिती समोर बेमुदत उपोषण. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंतीनिमित्त ग्रामपंचायत मालगाव, तालुका मिरजकडील ग्रामविकास अधिकारी सुरेश बाबासाहेब जगताप हे प्रतिमेस पुष्पहार अर्पण करण्यास हजर नसल्याबाबत पंचायत समितीस अर्ज देऊन सुद्धा कारवाई न झाल्याबद्दल पंचायत समितीसमोर बेमुदत उपोषण. यावेळी मालगाव उपसरपंच तुषार खांडेकर, ग्रामपंचायत सदस्य जावेद मुल्ला, कपिल कबाडगे, प्रदीप सावंत, निपू परदेशी, कपिल कबाडे, सचिन भंडारे, बाळासाहेब खांडेकर, उमेश गाडे, शहाजी भंडारे, रावसाहेब भंडारे, प्रथमेश भडे, किरण कांबळे आदी उपस्थित होते. आवाज 24साठी वृत्तनिवेदिका माधुरी मेस्त्री यांच्यासह आमचे प्रतिनिधी तोशिफ शरीफ मसलत.
विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 133वी जयंती 14 एप्रिल 2024 रोजी प्रत्येक ज्या ज्या ठिकाणी शासकीय कार्यालय आहे त्या त्या ठिकाणी साजरी केली जाते. तसा महाराष्ट्र शासनाचा 29/12/2023चा शासन निर्णय आहे की ज्या ज्या महापुरुषांना प्रतिमेस अभिवादन करायचं आहे त्या त्या ठिकाणच्या अधिकाऱ्यांनी त्या त्या ठिकाणी हजर राहून त्यांना पुष्पहार अर्पण करणं हे शासनानं बंधनकारक केलेलं आहे. परंतु मालगावचे ग्रामविकास अधिकारी सुरेश जगताप हे जतला राहत असल्या कारणाने ते शुक्रवारी गावी जातात आणि सोमवारी नंतर मंगळवारी कामावरती येतात. त्यामुळे त्यांना महावीर महापुरुषांच्या जयंतीचा विसर पडलाय की काय, त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीला उपस्थित नव्हते. तसा मी जिल्हा प्रशासनाला तक्रारी अर्ज दिला होता. तक्रारी अर्जानंतर पंचायत समिती यांनी ग्रामविकास अधिकाऱ्यांना नोटीस काढली होती. नोटीसीला उत्तर दिलं होतं आणि त्या नोटिसीमध्ये असं म्हटलं होतं की मला रजा ही सरपंच यांनी मंजूर केलेली आहे. मला प्रशासनाला मी त्यांना प्रश्न केला होता की ग्रामविकास अधिकाऱ्यांना रजा मंजूर करण्यासाठी सरपंचांना अधिकार आहे का? तर त्याचं उत्तर माहितीच्या अधिकारीमध्ये मला मिळालं की गट विकास अधिकारी यांना रजा मंजूर करण्याचा अधिकार आहे. असं असताना ग्रामविकास अधिकाऱ्याने चुकीचा खुलासा केला, पण त्या चुकीचा खुलासा ज्या पद्धतीने केला त्या पद्धतीने पंचायत समितीने वरिष्ठ कार्यालयाला कळवलं पाहिलं होतं, परंतु आहे त्या पद्धतीनंच तसा खुलासा वरिष्ठ कार्यालयाला पंचायत समिती प्रशासनाने कळवलं. यावरून असं दिसतंय की जे ग्रामसेवक चूक करतात त्यांना पंचायत समितीचं प्रशासन पाठीशी घालतं. ज्या ग्रामसेवकांना महापुरुषांची जाण नाही, जे लोकशाहीमध्ये ज्या महापुरुषांनी घटना लिहिली, संविधान लिहिलं आणि त्यानुसार हे सगळे प्रशासकीय कार्यालय चालतात, त्यांचा विसर या सुरेश जगताप यांना पडलेला आहे. त्यामुळे वारंवार तक्रार करून त्यांच्यावर कारवाई होत नाही. या कारणाने आजपासून ठिय्या आंदोलन बेमुदत पंचायत समिती समोर आम्ही आज आयोजित केलेलं आहे. जोपर्यंत ग्रामविकास अधिकारी सुरेश जगताप यांच्यावर निलंबनाची कारवाई होत नाही, त्यांच्यावर कोणतीही कारवाई झाली नाही, तोपर्यंत इथून आम्ही उठणार नाही असं मी ग्वाही देतो. जय भीम, जय संविधान.
अशा स्पष्ट बेधडक बातम्यांसाठी आमच्या Aavaj 24 news चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.